मला काळ्या कुत्र्याने नसतं विचारलं की भालेराव सर आहे बा कोणी म्हणून. बाबासाहेबांना जर जागा नसत्या केल्या रिझर्वेशनच्या तर मी लागलो असतो काय कुठं नोकरी? मी तर लय हुशार आहो, लय पीएचडी आहे, सगळं काही आहे, लय मोठा आहो, लय हुशार आहो, पण जागाच नाही तिथं एस ची, तर मी लागीन का बेटा? अरे मला कोणी नाही विचारत. एस ची जागा आहे म्हणून भालेराव सर तिथं गेले. दहा जण इंटरव्ह्यू होते, त्याच्यापैकी चांगला इंटरव्ह्यू दिला म्हणून मला त्यानं घेतलं. पण कोणत्या जागेवर घेतलं? एस च्या जागेवर घेतलं. एस सी आहे म्हणून एस सी माहिती आहे ना आपण? एस सी म्हणजे शेड्यूल कास्ट आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मग ते करा लागेल की नाही? वाचायचं आता लेकराने वाचायचं, सगळ्यांनाच पुस्तकं वाचा. पुस्तक एक काळाचा पोट्ट्याने बोलत बस आहे तुम्ही घ्या द्यायले. तर हे जे वेगवेगळे शिबिर आहे त्याच्यापैकी एक शिबिर आहे, ते शिबिर जे आहे ते म्हणजे सगळ्या आमच्या भारतीय बौद्ध महासभेचा पहिला उद्देश आहे की आपल्या बाया जर चांगल्या ट्रेन झाल्या, त्याला माहिती मिळाली. आपण तर काही पुस्तकं वाचून नाही राहिलो, वाचतो काय हा ना कोणी आपल्याला सांगून राहिलं, येऊन राहिलं कोणीतरी समाजातून की बा तुम्ही असं असं करा बा, या गाथेचा अर्थ असा असा होते, असं घेऊन कोणी बसलं का? ते शिबिर घेण्यासाठी मुंबईवर एक ग्लास पाणी दे.